सापडा पटापटा.
टाकली का? ए नाही नाही थांब. ते जमा करून घे सगळं. ते ज- जमा कर ना सगळं, कर ना सगळं गोळा असे.
असे असे.
तबाय.
नाही नाही, निम्मे निम्मे करू द्या ना, का नाही करायचं?
निम्मे निम्मे नसते करायचे जे- अरे ते लय हे झाले ते.
ए गप्प हो तू. अहो ती ठेवते आणि इतकं तीच ना हो.
राहू द्या, नका लई पांगू, राहू द्या.
हा मग ती अजून मला ठेवायची मला.
बरं, डोळे झाकून घ्या रे, डोळे झाकून घ्या रे, डोळे झाकून घ्या.
तू काय भारी ठेवू राहिली मग.
तिनं लई इचकवलं बाबा, सगळं इचकवलं तिनं.
हाताची म्हणून अजून.
आता आता कळली, आता आता कळली.
येईन वर.
हा ना.
पहिल्या बारी ठेवायचीच नाही जरा.
घाला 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 घाला, पटपट पटपट पटपट, अरे पटपट.
फास्ट आहे.
भाऊ उचक नका सकाळ.
भाऊ काय करीन माहिती का? भाऊ सापडले ना तरी हात सापडले भाऊ.
तुम्हाला सापडायला पाहिजे होती.
एक राऊंड हारला बरं तू.
तुम्हाला सापडायला पाहिजे होती.
ऋषी भाऊ इकडे काय गहू असे पांगून
नाही नाही, तसं नाही करायचं.
बरं वर.
मोडून टाकीत ना अंगठी.
तू जाहिरात गम कर.
हम्म, चला अजून एकदा सानू, आता सानू.
गहू आहे माझ्या हातावर.
तिथंच नको ठेवा, हे बाजूला लोट नाशी तबाय ती ती नेकच डागर ठेवली मध्ये.
खालची जागा फरक.
हम्म.
अरे घडी भर ठेवायचीच नाही, चांगलं अब्दुल द्यायचे मग ठेवली.
तो काय करीन, तो हळू जरी सापडले ना तरी गावातून त्याच्याकडे लोटीन.
तो मग दोन एकर एरिया झाला पण तरी सापडा ना त्याला.
सापडली, सापडली.
अरे सापडा रे सापडा. टाकली की नाही? अरे, टाकली कस काय नाही बघा.
अरे गेली तर तुमच्यावर नाही बरं का दोघर.
हा सोन्याची बरं कधी शेवट.
हा बाय, दाजी तर उभा आहे आमचे जावई.
काय अहं, गहू आहे एवढे निवडीत बस आत दोघ जण.
वरून द्यायचे काय मग तुम्हाला?
ए अरे हात नाही, ए, हात नसतं वाढायचा, ए, हात नाही वाढायचा.
हात लावायचं चिटिंग आहे. नाही बरोबर आहे, जिंकला ते.
चिटिंग आहे हे, चिटिंग आहे हे, चिटिंग आहे हे, चिटिंग आहे.
ठेवते. ठेवते.
सानू मस्त हुशार आहे माय मग.
हम्म
आता हे मला घ्यायचं.
हातात तुझे यायला म्हणते सापडा तुम्ही हातात.
हा आता हे शेवटचं फायनल राऊंड.
हम्म
पण तुम्हाला तुम्ही बघितलीच नाही कुठे.
हा.
नाही मग तुम्ही दाखवायची होती कुठे.
नाही नाही, आता दुसरं कोणतं टाका, दुसरं कोणतं टाका. ए तर घ्या बघ्या.
बंडे बरं का पलीकडून इकून
टाकू दिलं, टाकू दे.
अरे तो मग
बहीण जरी असली तरी दाजी.
दाजी जुना आहे.
बंटेच नाही, असा असा हात करायचा, इकडं सोडून द्यायचे, पुढं हात नुसता नियमटी न्यायचं, कुंकडं भर कुंकडं फिरायचा हात जरा.
हा पा
नाही नाही.
ते पाखरू किती छान आहे बघ ते.
वाव, दिस is God. हा, तुम्ही ज- सोडलेली कळते आणि धरलेली कळते बरं का ती.
हम्म
हा,
आमची नजर आहे.
एकदम झक्कास झक्कास. हा,
अरे लगेच, अरे तुम्ही हात तर काढून द्या ना.
द्या ना.
होय? सगळ्याची नजर आहे.
हा, सगळ्याची.
हा, सापडीली आता, सापडीली सापडली सापडीली सापडीली सापडली आता.
काय आणि इकडं तर
तू हरला ती दोनदा अं, सांगितली त्यांनी.
सगळे काय सांगितले दोनदा इकडे.
अरे बाई, आंटी मी कसं काय
दोन दोन एक नी बरं का, दोन एक नी मॅच चालू आहे. अजून दोन राऊंड फक्त आता.
आता दोन घ्यायचे का?
हम्म.
आता महेश काका टाकते.
नाही नाही, मी शूटिंग काढत नाही.
ते राजू कडे ना. ओ काका, या ना या ना या ना या ना.
दाजी. दाजी का दाजी लावा ना.
माणसं नसते याच्यात,
हा, माणसं नसतात.
नाही का?
आम्ही प्रेक्षकाच्या भूमिकेत फक्त
या मावशीला दे.
अंपर करा.
मी व्हिडिओग्राफरच्या भूमिकेत मी आज.
मावशी नाही तुम्ही.
पाय तिनं भारी ठेवली उलट.
हा, फसली फसली फसली.
काय भारी म्हणल्यावर तो लगेच उघडी करून दिली. मग असं पहा बरं, त्याने ठेवलेलं कळलं नाही, खरंच भारी ठेवले तुम्ही दोघ.
आता काहीच नको हलू नको त्याला.
हो, एकच नंबर. चिमणीचं काम एक नंबर झाला आज.
बस बस, नको हलू.
बस बस बस.
यांच्यापेक्षा मार्क तुला जास्त.
हा, तिथं तिथंच पाहिजे तशी.
अरे
भाऊ, हात मोठा
म्हणजे सगळे इकडे वडून.
काय ऋषा भाऊ, अरे पांगायचं नाही, पांगायचं नाही, पांगच नाही. अरे वा वा वा, दोन दोन्ही बरोबर झाले, दोन दोन्ही बरोबर झाले. हा? आता एक शेवटचा चान्स आहे आता.
भाऊ बघा, शेवट आहे.
बघा काय.
हा
नाही तर सगळं वहिनीच ऐकावं लागेल ना.
हा, मी आहे का ना?
जिंकलं तर त्यांना सोनं करावं लागेल वहिनी तुमच्या जास्त मग.
अशी होत नव्हती केली आम्ही.
हा, आणि असं आहे बरं का, नाही नाही, आता शेवटच्या राऊंड मध्ये ज्याला अंगठी सापडते तिची बरं का.
घासवायची बोली, घासवायची बोली,
नाही नाही, ज्याला अंगठी सापडते तिची आता.
काय काढ अंगठीचं?
घासवायची बोली आमची.
नाही, शेवटपर्यंत तुम्ही तुमची गाडी तुम्ही ठेवा ना आता.
हा, सुरुवातीपासून अंगठी कोणाची?
आधीच ठेवायला सांगायची ना त्यांची दोघांच्या पाहिजे.
ठेवा ठेवा तुमचे.
नाही बरं, ती कोणाच तरी एक अंगठी काढून द्या आता.
नाही नाही, त्यांचीच राहून द्या आता.
नाही बाबा, अंगठी जाईल.
राहू दे, राहू दे, काही नाही.
गेली मग गेली, संपला विषय.
नाही जात ना.
अर्धाची दुसरी घेते कमी आहे का?
नाही ना, दाजी कमी रे ते.
अ, या या वरून. नाही नाही, पार्टी बदलायची नाही बरं का.
फक्त
नाही, ठेवायला काय पार्टी राहते.
हा, आपली पार्टी आहे ना.
हा, ती आपलीच बहीण आहे.
हा हा.
हा, मग दे ना मग.
पाय मी
हा, नाही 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 नाही, उचलली उचलली उचलली. नाही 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 नाही, एक मिनिट, हे नाही, हे नाही, परत एकदा. हे असे दिसल्यावर थोडंच होत असतं.
दिली तुम्ही ठेवूनच नाही दिली तिकडं पहा.
ते ना हात उचल तिकडं पाय कुठे.
मी आधीच चिमण्या दाखवत होतो त्यांना. चिमणे तू वर जाऊन बैस बरं.
ते तू नको येत होत.
नाही, परीला काय कळत?
हा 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 भाऊ धरली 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 धरली.
हे दोन एकराचा एरिया धरून घेतो. नाही नाही नाही.
हातातून नसते वाढायचे, हातातून नसते वाढायचे.
ऐ, ती रे भाऊ, माया.
सोड नका आता.
इथं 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 इथूनच पाय.
बहिणीची ती.
बहिणीची आहे.
अं.
मेवणीची नाही.
नाही नाही
अंगठी कुठे जात नाही ते फक्त.
अहो, चांगल्या भावालाच करावं लागेल परत जाऊन राहणे.
आहे ना, पुढे आपलं
जिंकला बरं का, नवरदेवाची पार्टी जिंकली बरं का.
आपल्या पार्टीतलं इकडं वा.
पण पहिले म्हणजे आम्ही जिंकलो ना मग.
तुमच्या बायकोला तिकडं वाचा. आम फक्त स- हे घेत होतो तुमचा काय रे अंदाज.
अंदाज.
नाही, आम्ही पहिल्यांदा खेळून देतो आहे ना.
म्हणजे तो सुरुवातीला प्लेट प्लेट खेळत होता, नंतर छक्के मारेल त्याने सलग तीन छक्के.
चला उठा. शान घालली ती माणसं गहू.
अंदाज येतो ना पोळ्याचा.
हम्म. नाही.